आई वडील हे दोन शब्द नाहीत, हे दोन जिवंत देवाचे रूप आहेत, ज्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्या आयुष्याला ना सुरुवात आहे ना अर्थ आहे. आईच्या पोटात वाढताना ती झोपली नाही, वडिलांनी उन्हातान्हात कष्ट केले फक्त आपल्या लेकरांसाठी एक चांगलं भविष्य मिळावं म्हणून. आणि आपण कधी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून विचारलं का, तुम्ही ठीक आहात का? आज आपण मोबाईल, काम, मित्र यांच्यात इतकं गुंतलो आहोत की त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आपल्याला दिसत नाही. त्यांच्या पायाच्या वेदना, त्यांच्या डोळ्यातील ओल, त्यांचं एकटेपण सगळं आपल्याकडून दुर्लक्षित होते. एका दिवशी ते घरात नसतील, आईचं ते जेवलास का रे ऐकायला मिळणार नाही, वडिलांचं ते काळजी घे रे बाळा ऐकायला मिळणार नाही. तेव्हाच लक्षात येईल घरातलं सर्वात मोठा आशीर्वाद आपण गमावला आहे. प्रियानो, आई वडील आपले देवाचे प्रतिबिंब आहेत. बायबलचं वचन सांगतं, आपल्या पित्याचा आणि आपल्या आईचा आदर कर, म्हणजे परमेश्वर तुला दिलेल्या भूमीवर तू दीर्घ आयुष्याने राहशील. त्यांना प्रेमा प्रेम दाखवण्यासाठी मोठ्या भेटी लागत लागतं असं नाही. त्यांच्याशी थोडं हसून बोला, त्यांचा हात हातात घ्या, त्यांचं म्हणणं ऐका, इतकंच त्यांचं स्वर्ग आहे. कधीतरी जेव्हा ते निघून जातील, तुमच्याकडे लाखो रुपये असतील, पण त्यांच्या मिठीची ऊब, त्यांचा आशीर्वादाचा आवाज तुम्ही कधीच विकत घेऊ शकणार नाही. म्हणून आजच जा, आईला मिठी मारा, वडिलांच्या मांडीवर डोकं ठेवा आणि त्यांना सांगा, तुम्ही आहात म्हणून मी आहे. God bless you.